Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंचा निवडणूक जाहीरनामा हा येत्या रविवारी म्हणजेच चार जानेवारीला प्रसिद्ध होणार आहे. ठाकरे बंधूंच्या जाहीरनाम्यामध्ये मुंबईकरांसाठी काय असणार याबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे वीस वर्षांनंतर पहिल्यांदाच एकत्र जाहीरनामा प्रसिद्ध करतायत. त्यामुळे त्या जाहीरनाम्यामध्ये मुंबईकरांना मराठी माणसाला काय आश्वासन मिळतंय याची उत्सुकता आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मुंबईची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केलेली आहे. यंदाची महापालिका निवडणूक सामान्य मुंबईकरांनी, मराठी मुंबईकरांनी हाती घ्यावी अशी ठाकरे बंधूंची इच्छा आहे. गेल्या वीस वर्षात पहिल्यांदाच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघंही भाऊ एकत्र निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे यावेळी ठाकरे बंधूंचा मुंबईकरांसाठी काय जाहीरनामा असेल याची उत्सुकता आहे. ठाकरेंची युती झाल्यापासून मुंबईच्या जाहीरनाम्यावर ठाकरे बंधूंनी काम सुरू केलं असल्याची माहिती मिळते. उद्धव ठाकरेंनी ज्या वेळेला महापालिका निवडणूक लढवल्या त्या त्यावेळी त्यांनी वेगवेगळ्या टॅगलाईन घेऊन मुंबईकरांच्या काळजाला हात घालण्याचा प्रयत्न केला. करून दाखवलं ही टॅगलाईनही लोकप्रिय झाली होती. यंदा ठाकरे बंधूंची टॅगलाईन काय असणार याची उत्सुकता आहे.
प्रकल्पात स्थानिकांच्या हक्कासाठी लढा, मराठी भाषा भवनाचं काम सुरू करण्याचं आश्वासन, मुंबईला वाहतूक कोंडी मुक्तीचं आश्वासन, मुंबईत मराठी माणसाला घर देण्याचं आश्वासन, गिरणी कामगार झोपडपट्टीवासियांना घरं देण्याचं आश्वासन, प्रत्येक मुंबईकराला मोफत आरोग्य विमा, महापालिका रुग्णालयाचं दिल्ली मॉडेल मुंबईत राबवण्याचं आश्वासन ठाकरे बंधू मुंबईकरांना देण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मुंबईच्या विकासासाठी आणि मराठी माणसासाठी हा जाहीरनामा असल्याचं संजय राऊत यांनी सांगितलेलं आहे. तर ठाकरे बंधूंचा वचननामा म्हणजे नाटकनामा असेल अशी टीका भाजपनं केलेली आहे.
आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे वचननाम्यासंदर्भात दोघे काम करतायत. मुंबईच्या विकासासाठी, मराठी माणसासाठी ज्या काही योजना आम्हाला आणायच्या आहेत आणि अंमलात आणायच्या आहेत, त्याच्यावर स्वतः अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे काम करत आहेत.
हा वचननामा नाही तर हा नाटकनामा आहे. गेल्या वेळेला देखील मुंबईकरांना यांनी वचनं दिली होती की मुंबई आम्ही स्वच्छ ठेवू, चांगली ठेवू, पण एकही वचन उद्धवजी ठाकरे, संजय राऊत तुम्ही केलं नाही. तुम्ही सातत्यानं ड्रामेबाजी केली, त्यामुळं तुमचा हा वचननामा नसून नाटकनामा आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे. कारण तुमची पार्टी ड्रामेबाज आहे हे देखील महाराष्ट्राने ओळखलंय. त्यामुळे तुम्ही वचननामाच्या गप्पा करू नका. वचन द्यायचं आणि लोकांची फसवणूक करायची हे उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत यांच्या पक्षाचं सातत्यानं धोरण आहे आणि हे देखील मुंबईकरांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी कितीही खोटी वचनं दिली, कितीही खोटी आश्वासनं दिली तरी ती पूर्ण होणार नाहीत. देवाभाऊ फक्त वचन देत नाहीत तर ते वचन पूर्ण करण्याचं काम करतात.
Zee चोवीस तास.